मराठा आरक्षणाचा जी आर काढतेवेळी मराठा समाजाचे नेते तसेच ओबीसी समाजाचे काही नेते त्यावेळी तिथे उपस्थित होते. या सर्वांना विश्वासात घेऊनच जी आर काढला असावा असा समज आहे. पण मुख्यमंत्री क्रेडिट घेण्याच्या नादात मित्रपक्षांना विश्वासात घेतात की नाही असा संशय आम्हाला वाटतो. हे सर्व मराठा ओबीसी नेते आणि खास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लक्ष घालून हा जी आर काढला असेल आणि सत्तेतील लोकांनी त्यावर वाद केला नसेल तर हा सर्वसामान्य जी आर असावा असा समज लोकांचा झाला होता. असे असताना आता काही मंत्री नेते नाराजगी व्यक्त करत असतील तर काय म्हणावे? आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून केवळ दोन समाजात संघर्ष सुरू ठेवण्याचा प्रयत्न सत्ताधाऱ्यांकडून केला जात आहे का, असा संशय निर्माण होत असल्याचा आरोप आमदार रोहित पवार यांनी केला आहे. आरक्षणाच्या मुद्द्यासह शेतकरी कर्जबाजारी, तरुणांची बेरोजगारी, मूलभूत प्रश्न सोडवण्याऐवजी सरकार केवळ मराठा विरुद्ध ओबीसी, हिंदू विरुद्ध मुस्लिम, marathi विरुद्ध अमराठी, व्हेज विरुद्ध नॉनव्हेज यावर महाराष्ट्रातील पुरोगामी नागरिकांना गुंतवून ठेवण्याचा प्रयत्न सुरू आहे. त्याचबरोबर भिवलकर काय बोलतात हे महत्त्वाचे नसून सिडकोची जागा कोणत्याही खाजगी बिल्डर ठेकेदाराच्या घशात न घालता सरकारने पुन्हा ताब्यात घ्यावी आणि तेथील भूमिपुत्रांनाही जमीन मिळावी अशी मागणी यावेळी आमदार रोहित पवार यांनी केली आहे.
आता सरकार जर एक असेल, सर्व मित्रपक्ष एकत्रित येऊन महायुतीने एखादा जी आर काढला असेल तर त्या जी आरला पाठिंबा या सर्व पक्षांनी द्यायला पाहिजे का नाही द्यायला पाहिजे? सगळ्या मंत्र्यांनी पाठिंबा द्यायला पाहिजे का नको? आमदारांनी पाठिंबा दिला पाहिजे. आता मुख्यमंत्री साहेब कदाचित क्रेडिट क्रेडिट घेण्याच्या नादात दुसऱ्या कुठल्या पक्षाला विश्वासात घेतायत नाही घेत हे आम्हाला कसं सांगता येणार? आणि तिथं जर आपण बघितलं तर मराठा समाजाचे सुद्धा अनेक मंत्री त्या उपसमि समितीमध्ये होते मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीत. त्याच्यामध्ये महाजन साहेब जे ओबीसीचे खूप मोठे नेते आहेत ते स्वतः तिथं होते. त्याच्याच बरोबर जेव्हा उपोषण सोडण्यात आलं तेव्हा ओबीसी नेते जयकुमारजी गोरे हे त्या व्यासपीठावर उपस्थित होते. आता मग हे सर्व ओबीसी नेते, मराठा नेते एकत्रित बसून देवेंद्र फडणवीस साहेबांनी खास लक्ष घालून जर एखादा जी आर काढला असेल आणि कुणीच त्याचा वाद केला नाही सत्तेतल्या लोकांमध्ये, तर मग लोकांचं मत असं झालं की सर्वमान्य हा जी आर काढला. आता मग असं असताना नंतर काही नेते, काही मंत्री जर नाराजगी व्यक्त करत असतील तर मग ह्याला आपण काय म्हणायचं? मग मुद्दामून कुठंतरी स्थानिक स्वराज्य संस्थेचं इलेक्शन आता येतंय म्हणून आता वाद पेटला पाहिजे, म्हणून मग ओबीसी मराठा परत एकदा झालं पाहिजे.
त्याच्याच बरोबर नवीन मागण्या काही इतर समाज आता करायला लागलेले आहेत. म्हणजे खरे मुद्दे म्हणजे आरक्षणाचा मुद्दा महत्त्वाचा आहेच, पण याच्या व्यतिरिक्त आज गरीब लोकांना राहणं अवघड होत चाललेलं आहे. शेतकरी आज तिथं कर्जबाजारी होत चाललेला आहे. डिग्री घेऊन दहा दहा लाख खर्च करून विद्या मुलांना नोकऱ्या तिथं नाहीत. या मूलभूत विषयावर आज दुर्दैवाने कोण बोलत नाही. सरकारला काय पाहिजे तर फक्त ओबीसी विरुद्ध मराठा, हिंदू विरुद्ध मुस्लिम, marathi विरुद्ध अमराठी, व्हेज वर्सेस नॉनव्हेज याच्यावरच महाराष्ट्रातल्या पुरोगामी जनतेला हे गुंतून ठेवायचे आणि मूलभूत प्रश्नापासून दूर ठेवायचे असं आता कुठेतरी आम्हा सगळ्यांना वाटायला लागलेलं आहे. पण मला आपल्या सर्वांना त्यांना खास करून सांगायचंय की ह्याच्यावर खऱ्या अर्थाने युक्तिवाद करायचा असेल तर कुठेही तुम्ही बोला, सगळी माहिती घेऊन मी येतो, मी तिथं युक्तिवाद करायला तयार आहे. तुम्ही सुद्धा जो काही जी आर काढलाय तो कसा टिकणार आहे, कशा पद्धतीने सर्व समाजाला तुम्ही तिथं न्याय दिला, त्याच्याच बरोबर उद्या जाऊन हा जर कोर्टात चॅलेंज झाला तर त्याला अडचण येणार नाही याची शाश्वती तुम्ही देणार आहात का? त्याच्याच बरोबर हा विषय महाराष्ट्रात खऱ्या अर्थाने सुटणार आहे का, का याला दुसरा कुठला मार्ग आहे, या सगळ्या विषयांवर चर्चा करण्यासाठी मी रेडी आहे. मी अजिबात घाबरत नाही. पुराव्या सकट तिथं मी रेडी चर्चा करायला तयार आहे. फक्त तुम्ही तयार आहात का हे मात्र त्या ठिकाणी तुम्हाला सांगावं लागेल. एकतर बिवलकर हे काळे का गोरे हे आम्हाला माहीत नाहीत, त्यांच्याबद्दल आम्ही कधी ऐकलं नव्हतं. तर मी बिवलकर आज काय बोलतात, कसं बोलतात, कशावर बोलतात याने काय घेणं देणं नाही. आमचं मत एवढंच आहे, सिडकोची हक्काची जमीन, सामान्य लोकांच्या हक्काची जमीन ही कुठल्याही प्रायव्हेट कॉन्ट्रॅक्टरच्या बिल्डरच्या घशात न देता ती सरकारकडे परत जमा व्हावी आणि ती सरकारकडे जमा झाल्यानंतर तिथे असणारे जे भूमिपुत्र आहेत ते अनेक वर्षांपासून साडेबारा टक्के मोबदला जमिनी स्वरूपात मिळण्यासाठी प्रयत्न करत आहे, वाट बघून आहेत, त्यांना ती जमीन मिळावी, गरिबाला ती जमीन मिळावी अशी आमची भावना आहे. आता बिवलकर हे ब्रिटिशमध्ये जाऊन, इंग्लंडमध्ये जाऊन केस जिंकले असतील, त्याचं काय इथं भारतात आता होणार. राज्य सरकारला आत्ताच आम्ही हा विषय घेतल्यानंतर सांगितलेलं आहे की तुम्ही एक एस आय टी फॉर्म करा, एक समिती फॉर्म करा. आणि हे सगळे मुद्दे आम्ही पुढे घेतल्यानंतर सरकारला सुद्धा कळालंय की ह्याच्यामध्ये मोठी गडबड झालेली आहे, त्यांनी एस आय टी फॉर्म केलेली आहे. बिवलकरांना मला फक्त एवढीच विनंती करायची आहे की आता तुम्ही बाहेर जाणार नसाल तर चांगली गोष्ट आहे, पण हे ज्या काही गोष्टी झालेल्या आहेत त्याच्यामध्ये सामान्य लोकांचा आणि सरकारचा खूप मोठा पैसा हा याच्यामध्ये काही व्यक्तिगत लोकांना नाही तर त्यांच्या घशात हा देण्याचा प्रकार इथं घडलेला आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही सुद्धा सहभाग सहभागी होता असं आमच्या सगळ्यांचं तिथं मत आहे. त्यामुळे आता समिती जी काय फॉर्म केली ते दूध का दूध पाणी का पाणी हे आपल्या सर्वांना कळेलच. पण ह्याच्यात जे मोठे मंत्री आहेत ज्यांनी ह्याच्यामध्ये खूप मोठा मलिदा खाल्ला, म्हणजे सिरसाट, ज्यांनी पाच हजार कोटी रुपयाचा मलिदा खाल्लेला आहे, तर त्या सिरसाटांवर सुद्धा कारवाई झाली पाहिजे अशी आमच्या सगळ्यांची भूमिका आणि मागणी आहे.